आणि दरम्यान एक ब्रेकिंग बातमी पाहूया. मनसेची अगदी काही वेळातच तोफ धडाडणार आहे. मनसेचा आज मेळावा आहे आणि अगदी काही वेळातच Raj Thackeray हे मैदानावरती येतील. शिवाजी पार्क मैदानावरती राजगर्जना आज पाहायला मिळणार आहे. Raj Thackeray कुणावर निशाणा साधणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Raj Thackeray यांचा आज मेळावा आहे. गुढीपाडव्याच्या निमित्तानं मनसेचा हा मेळावा आहे. Raj Thackeray यांचं भाषण आणि मनसेची एकूणच भूमिका ही आजच्या मेळाव्याकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं Raj Thackeray यांची येणाऱ्या निवडणुकांसाठी रणनीती कशी असेल, त्यांची भूमिका काय असेल आणि मनसेची या पुढच्या सगळ्या निवडणुकांसाठी कशा पद्धतीने तयारी कार्यकर्त्यांना ते करायला सांगत आहेत याबाबतचा कानमंत्र देखील ते कार्यकर्त्यांना आज देतील. Raj Thackeray हे अगदी काही वेळातच या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मैदानामधून ज्या ठिकाणी Raj Thackeray यांची सभा होणार आहे तिथूनच अक्षय मावळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अक्षय, काही वेळानंतरच Raj Thackeray उपस्थित होऊन ते संबोधित करतील, मनसेच्या मेळाव्याला सुरुवात होईल. या क्षणाचे काय ताजे अपडेट आहेत?
नक्कीच तेजस, आपण जर बघितलं तर काही क्षणातच राज ठाकरेंचे तोप आहे ते तोप या ठिकाणी धडधडत आहे आणि संपूर्ण तयारी जर आपण बघितलं तर तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि या संपूर्ण संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे यशवंत किल्लेदार सर आपल्यासोबत आहेत. सर, काही क्षणातच राज ठाकरेंची तोप धडधडणार आहे. राज ठाकरेंची तोप नेमकी कोणावर धडधडणार? कारण औरंगजेबाचा मुद्दा असेल, मराठा विषय असेल, संपूर्ण विषयावर राज ठाकरे नेमकं कुठे भाष्य करणार?
नाही, सगळे जे काही विषय आहेत ना, म्हणजे औरंगजेबा असो किंवा काय ते कुणाल कामरा असो किंवा ते काय दिशा सालियान आणि ही सगळे वाघ्या कुत्रा आणि हे सगळे ना, हे स्वतःचं अपयश लपवण्यासाठी काढून मुद्दामून घडवलेले काढलेले विषय आहेत, कळलं का? त्यांनी सभागृहामध्ये सुद्धा मूळ लोकांचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्याच्यावर कुठे चर्चा होताना दिसलीच नाही. कारण त्याच्यावर चर्चा झाली तर आपलं पितळ उघडं पडेल या भीतीपोटी हे सगळे प्रश्न उभे केलेले आहेत, हे प्लांटेड आहेत असं मला म्हणायचं आहे. आणि त्याच्यावर Raj Thackeray साहेब आजच्या मेळाव्यात नक्की बोलतील अशी अपेक्षा करूया.
कारण आपण जर बघितलं, ज्या दिवशी राज ठाकरेंनी भोंग्याचे मुद्दे उपस्थित केलेले होते त्या दिवशी विरोधकांनी सुद्धा मोठे आरोप केले होते की भोंग्यांचा विषय हा नेमका निवडणुकीच्या काळातच का उपस्थित राज ठाकरेंनी केला आहे?
नाही नाही नाही, ऐका ऐका काका, Raj Thackeray साहेबांनी भोंग्यांचा विषय उपस्थित केला, तो एक सामाजिक विषय म्हणून केला होता. कारण भोंग्यांच्या आवाजामुळे लोकांना त्रास सहन करावा लागतो. त्या त्रासापायी वयोवृद्ध लोक आहेत, लहान मुलं आहेत, यांना जे काही त्रास होतोय तो त्रास होऊ नये म्हणून साहेब बोलले होते आणि तो काही एका विशिष्ट धर्मासाठी बोलले असं मला म्हणता येणार नाही, कारण त्यांनी गणेशोत्सवाच्या डॉल्बी मिरवणुका आणि त्या लेझर शो याच्यावर पण साहेबांनी आक्षेप घेतला होता, कारण तोही सामाजिक विषय आहे, त्याचाही लोकांच्या आरोग्याला घातक आहे, तर साहेबांनी त्यालाही विरोध केला होता. तुमच्या लक्षात आलं का? त्यामुळे त्याला धार्मिक अँगलनी न पाहता ते सामाजिक अँगलनी पाहावं.
आगामी महानगरपालिकेची निवडणूक आहे, मनसेची नेमकी तयारी पूर्ण झालेली आहे का किंवा मनसे या संपूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे कसं बघतात?
मनसे नेहमीच कोणतीही निवडणूक असो ही पूर्ण तयारीने लढवते. महानगरपालिका निवडणूक देखील अत्यंत तयारीने, मोठ्या तयारीने आम्ही लढवणार आहोत आणि त्याची प्रक्रिया ऑलरेडी चालू झालेली आहे. आजच्या पाडव्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray साहेब जे विचार देतील त्यातून ऊर्जा घेऊन मनसैनिक अजून जोमाने कामाला लागेल आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्यावेळेला सभागृहात नक्कीच नगरसेवक पाठवेल.
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी संपूर्ण हा मैदान जर आपण बघितलं आहे तर संपूर्ण मैदानामध्ये कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आपण या ठिकाणी बघू शकतो. महिला वर्ग असेल किंवा संपूर्ण प्रेक्षक वर्ग असेल, श्रोत्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी बघायला मिळत आहे आणि काही वेळातच Raj Thackeray ची तोफ या ठिकाणी धडकणार आहे. नेमकं Raj Thackeray आता कुठल्या मुद्द्यांवर चर्चा करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तेजस,
अगदी अक्षय, काही वेळातच Raj Thackeray या ठिकाणी येतील. मात्र मनसेच्या मेळाव्यासाठी जी गर्दी आपण आता पाहतोय काही वेळानंतर ही अजून होईल. Raj Thackeray साधारणतः अजून किती वेळात ह्या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर इतर जे Raj Thackeray यांचं भाषण आणि सोबतच इतर काही पदाधिकाऱ्यांचं भाषण कशा पद्धतीनं होणार आहे त्याची काही रूपरेषा?
नक्कीच आपण जर बघितलं तर एक अर्धा ते 15 ते 20 मिनिटांमध्ये Raj Thackeray या ठिकाणी पोहोचतील आणि या ठिकाणी Raj Thackeray भाषण करतील. मात्र Raj ठाकरेंच्या भाषणाआधी जे प्रमुख पदाधिकारी म्हणजे मनसेचे जे प्रमुख पदाधिकारी आहे यांचे भाषण या ठिकाणी केले जातील आणि यानंतर Raj Thackeray जे आहे ते मार्गदर्शनपर भाषण करतील. मात्र Raj Thackeray आता कुठल्या विषयावर तोफ धरणार, कारण आपण जर बघितलं तर औरंगजेबाचा मुद्दा असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा असे विविध जे प्रश्न आहे हे प्रश्नावर Raj Thackeray नेमका कुठल्या मुद्द्यावर बोट ठेवतात हे आता बघावं लागणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. Raj Thackeray यांची आज मेळावा सभा आहे आणि अगदी काही वेळातच या सभेला सुरुवात होईल. गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज मनसेचा हा महामेळावा आहे आणि मेळाव्यासाठी कार्यकर्ते देखील राज्यातून आलेले आहेत Raj Thackeray यांना ऐकण्यासाठी आणि Raj Thackeray देखील ह्या कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देणार आहेत हे देखील पाहावं लागणार आहे. ही थेट दृश्य आपण त्या ठिकाणी पाहतोय. अगदी काही वेळातच या मेळाव्याची सुरुवात होईल. Raj Thackeray आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं काय भूमिका जाहीर करतायत आणि सोबतच मनसेसाठी येणाऱ्या निवडणुका ह्या महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे Raj Thackeray आजच्या मनसेच्या मेळाव्यामध्ये काय भूमिका घेत आहेत हे पाहावं लागणार आहे.